श्री बाळकृष्ण दत्तात्रय पुजारी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त घेतलेल्या उपक्रमांचे सर्वत्र कौतुक. श्री क्षेत्र कालगाव, तालुका कराड येथील श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त व मानकरी व प्रगतशील शेतकरी श्री बाळकृष्ण दत्तात्रय पुजारी यांचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी वाढदिवस वृक्षारोपण करून व देशी खिलारी गायींना चारा देऊन साजरा करण्यात आला. सकाळी कृष्णा नदीतीरी असलेले स्वयंभू जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ व जोगेश्वरी माता यांना दुग्ध अभिषेक करून घरातील उत्सव मूर्तींना दुग्ध अभिषेक करण्यात आला. अंगणवाडीतील मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. देशी गायींच्या तुपातून प्रज्वलित केलेल्या पंच्याहत्तर फुलवातींनी सुवासिनींनी औषवण करून श्री बाळकृष्ण दत्तात्रय पुजारी यांचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी सुपुत्र श्री अनिल बाळकृष्ण पुजारी, श्री पुरुषोत्तम बाळकृष्ण पुजारी, शिवाजी चव्हाण बापू, श्री रवींद्र वसंत पुजारी, सून सौ दीपाली अनिल पुजारी, सौ मंगल रवींद्र पुजारी, सौ संगीता निवास पुजारी, नातू वेदांत निवास पुजारी, नात कोमल रवींद्र पुजारी, सुप्रिया रवींद्र पुजारी, आराध्या अनिल पुजारी, समृद्धी अनिल पुजारी, ईश्वरी निवास पुजारी, वेदांतिका निवास पुजारी व गुरव पुजारी परिवारातील सदस्य उपस्थित होते. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.